नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon Shirdi येथे जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अपशब्द वक्तव्य केले. त्याविरुद्ध अखंड महाराष्ट्रातील हिंदू समाज क्रोधित झाला असून प्रत्येक शहरात जितेंद्र आव्हाड यांच्या अपशब्दामुळे जागोजागी निषेध व पुतळे जाळले जात असून मालेगावातील हिंदू बांधवांतर्फे व विविध संघटनांच्या वतीने आज दुपारी 5 वाजता भवानी चौक संगमेश्वर येथून मोसमपूल महात्मा गांधी पुतळा येथे जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळा रूपी अंत्ययात्रा काढून जाळण्यात आला.
थोडं बाजूला बाजूला सरका.
भवानी चौकातील सर्व हिंदू बांधव या ठिकाणी या हरामखोराला याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. प्रभू श्रीरामाचा प्रभू श्रीरामाचा आणि आमच्या देवदेवतांचा जो कोणी अपमान करेल त्याला आम्ही स्वस्थ बसू देणार नाही, त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही. या जित्या भाड्याला एकच सांगणे, याची हिंमत असेल तर यांनी जनमानसात निघून दाखवावं. आता याला ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणाहून हा फक्त डेमो आहे. याच्यानंतर हिंदू समाजाच्या बाबतीत, हिंदू देवदेवतांच्या बाबतीत फक्त राजकीय पुढारीच नव्हे, कुठल्या सिरियलमध्ये, कुठल्या पिक्चरमध्ये अभद्र काही दाखवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते खपवून घेणार नाही. जय श्रीराम.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
आव्हान करतोय, प्रभू श्रीरामचंद्र हे जे शब्द आहे ते आम्ही सुद्धा इथं विचारू शकत नाही की त्यांचा आदर्श हे घेऊ शकत नाही. असे हे हरामखोर राजकारणासाठी प्रभू श्रीरामाचा जो अनुद्धार करतायत, त्यांनी काय खाल्लेले काय नाही, यांनी रामायण महाभारत काय वाचलेले, याला काय धर्म करणार आहे? समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणारा हरामखोर यांनी त्याच्या मतदारसंघामध्ये जातीय तेढ निर्माण केलेला आहे. म्हणा शिवसेना म्हणा, कोणत्याही पक्षाने म्हणा, प्रभू श्रीरामाबद्दल आक्षेपार्ह विधान केलेले नाही, परंतु यांनी वेळोवेळी अशाच पद्धतीने या जितेंद्र आव्हाडाने पुऱ्या संबंध मुंबईमध्ये, पुऱ्या भारतामध्ये अशाच पद्धतीने त्यांनी हे विधान केलेले आहे. याच्या
रामचंद्र यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले आहे. त्या भडव्याचा जो कोणी थोबाड फोडेल, अन्यथा त्याच्या तोंडाला काळं फासेल, त्याला त्या काळा फासणाऱ्याच्या त्याला मी बक्षीस जाहीर करतो आमच्या भारत मंडळातर्फे व मंगेश बिरारी यांच्यातर्फे 11,001 रुपये रोकडा देऊन या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला.
आव्हाडांनी जे काही आक्षेपार्ह विधान भगवान श्रीरामाच्या विरोधात केलेलं आहे, त्याला फक्त मी दोनच शब्दात सांगतो. विश्व हिंदू परिषद बजरंग दल मालेगावच्या वतीनं मी त्याला आव्हान देतो, तो जर कधी खरंच त्याच्या आईचा दूध त्याने पिलेला असेल तर त्यांनी फक्त मालेगावमध्ये नाही तर नाशिक जिल्ह्यात पाय ठेवून दाखवावा. त्याचं पुढचं दहाव्याचा कार्यक्रम करण्याची जबाबदारी विश्व हिंदू परिषद बजरंग दल घेत आहे. या जितुद्दीन आव्हाडाचा या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल मालेगाव तर्फे मी जाहीर निषेध करतो आणि अशी ही पिलावळ वेळी ठेचली पाहिजे अशी प्रशासनाला देखील विनंती करतो.
भागवली आणि भगवान श्रीराम हे मर्यादेचे मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जातात. ते मर्यादाचं एक प्रतीक आमच्या हिंदू धर्मात आहे. परंतु ही सगळी जी पिलावळ आहे, जी हिंदू धर्मावर वेळोवेळी नावं ठेवण्याचे कामं करतात, या सगळ्यांनी ती मर्यादा ओलांडून भगवान श्रीरामांवर जातीय तेढ निर्माण करण्यासाठी, हिंदुस्थानात दंगली घडवण्यासाठी, हिंदूंच्या धार्मिक भावना दुखवण्यासाठी जाणीवपूर्वक या जितुद्दीन आव्हाडने, या जित्या आव्हाडने हे विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा आम्ही मंगेश बिरारी आणि भारत मंडळ, संगमेश्वरातील सर्व मित्रपरिवार, विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि या ठिकाणी या आंदोलनास आणि या अंत्ययात्रेत आलेल्या प्रत्येक संघटनेकडून आम्ही या जित्या आव्हाडचं निषेध करतो. जितेंद्र आव्हाडची आमदारकी रद्द करावी यासाठी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा सादर करणार आहोत.
जय श्रीराम.
अरे हम
जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्याबाबत केलेलं वक्तव्य अतिशय निषेधार्ह आहे. सकल हिंदू समाजाचंच नाही तर पूर्ण जगाचं हे आराध्य दैवत आहे आणि अशा आराध्य दैवताबद्दल कोणी टीका टिप्पणी करणं ही योग्य नाही. शहराच्या पूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने मंगेश बिरारी यांनी जो इन्सेंटिव्ह घेऊन, ज्यांनी पुढाकार घेऊन आज जी शिर्डी यात्रा काढली, त्या माध्यमातून सकल मालेगाव समाजाच्या वतीने, संपूर्ण मालेगाव शहराच्या वतीने हा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने या राजकीय नेत्यांनी भावना समजून घेऊन महाराष्ट्राच्या विकासासाठी सर्व महापुरुषांचा आदर्श घेत त्यांचा अवमान होणार नाही अशी वक्तव्य करावी, जेणेकरून हा देश, हा राष्ट्र एक समृद्ध परंपरा कायम ठेवेल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
इकडे आण ना टीव्ही, आण इकडे आण. अरे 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 नका ना. ओ भोसले साहेब, मागे सरका.
जय श्रीराम.
ओ, सरका ना, अण्णा.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
सियावर रामचंद्र.